शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज चार फेब्रुवारी रोजीचे तूर आणि सोयाबीन यांचे बाजारभाव. काल तूर आणि सोयाबीनला किती दर मिळाला, आज किती दर मिळाला व आवक किती आली याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच सोयाबीन आणि तूरच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया तुरीच्या बाजारभावापासून. चला तर मग काल तुरीची आवक होती शेतकरी मित्रांनो एकशे वीस क्विंटल, आज आवक आली एक क्विंटल. काल तुरीला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, आज किमान दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे दोनशे पन्नास रुपयाने आज तुरीचे भाव वाढले किमान दरामध्ये. काल किम कमाल दर होता आठ हजार दोनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, आज कमाल दर आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे दोनशे एकवीस नाही आज कमाल दर कमी झाले. काल सरासरी होता दर आठ हजार रुपये, आठ हजार दोन दोन रुपये आणि आज सरासरी दर आहे आठ हजार रुपये.
शेतकरी मित्रांनो, येथे दोन रुपयाचा फरक दाखवला आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाहूयात सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीनची कालची आवक होती शेतकरी मित्रांनो या बाजार समितीत तेवीस क्विंटल, तर आजची आवक आहे एकशे चोपन्न क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आवकमध्ये एकशे एकतीस क्विंटल वाढ झाली आजची. त्यानंतर काल किमान दर मिळाला होता पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, आज किम किमान दर मिळाला पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, म्हणजे चारशे पंच्याहत्तर ना किमान दरामध्ये वाढ झाली आज शेतकरी मित्रांनो. कालचा कमाल दर होता शेतकरी मित्रांनो पाच हजार पाचशे वीस रुपये, आजचा कमाल दर आहे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, म्हणजे आज कमाल दरामध्ये शेतकरी मित्रांनो एकशे पाच रुपयाने वाढ झाली आहे प्रति क्विंटलमध्ये. त्यानंतर पाहूया सरासरी दर. सरासरी दर कालचा होता पाच हजार तीनशे सात रुपये प्रति क्विंटल, आजचा सरासरी दर आहे पाच हजार सहाशे सहा रुपये प्रति क्विंटल.
सरासरी दर शेतकरी मित्रांनो दोनशे नव्याण्णव रुपयाने आज वाढ झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे ते कृषी उत्पन्न बाजार समिती बीड येथील तूर आणि सोयाबीन याचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजच्या बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.